बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यात असलेल्या मस्साजोग ग्रामपंचायतीचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन आता कमीत कमी 21 दिवस किंबहुना त्यापेक्षा जास्त दिवस उलटले आहेत. मात्र तरीही ही हत्या, अमानुष हत्या कशासाठी करण्यात आली, कोणत्या कारणासाठी करण्यात आली, त्यामध्ये नक्की मास्टरमाइंड कोण आहे आणि अजून किती आरोपी अटक करण्याची बाकी आहेत, किती लोकांना अटक केली हे तर आहेच, किती आरोपींना अटक केली हे सगळ्यांना माहीत आहे. मात्र अजूनही मुख्य जे आरोपी आहेत ते अटक करणं बाकी आहे. आणि यामध्ये या घटनेचे जे मास्टरमाइंड म्हटलं जातं ते वाल्मिक कराड, या वाल्मिक कराडला काही तासांपूर्वी अटक करण्यात आल्याची बातमी प्रसारमाध्यमाच्या काही ठिकाणी झळकली. मात्र त्या बातमीला असा दुजोरा, स्पष्टपणे असा कुठलाही दुजोरा CID विभागाने दिलेला नाही. मात्र ही अटक झाली नसल्याचं सांगितलं जात आहे. परंतु वाल्मिक कराड हे अवघ्या काही तासामध्ये पोलिसांना शरण जाणार असल्याची शक्यतासुद्धा या निमित्तानं व्यक्त केली जात आहे. आणि तर तसं जर झालं, कराड जर पोलिसांना शरण गेले किंवा पोलिसांनी त्यांना अटक केली तर त्यानंतर जो जो तपास त्यानंतरचा जो तपास सुरू होणार आहे त्या तपासाला जसा वेग येणार आहे आणि त्या तपासानंतर किंवा तपासाच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचशा धक्कादायक बाबी समोर येणार आहेत. आता वाल्मिक कराड मध्ये आता बातम्या आल्या की कर्नाटकमध्ये आहे किंवा मग मध्य प्रदेशमध्ये आहे. आता अलीकडं ताजी बातमी अशी आहे की त्या कालभैरवनाथाच्या दर्शनासाठी मध्य प्रदेश उज्जैन इथं गेल्याचं कराड असं, कारण तेच 11 डिसेंबरचा तो व्हिडिओ आहे किंवा फोटो आहेत. आता सध्या ताजं अपडेट, ताजी त्या संदर्भात ताजा अपडेट कुठलाही कराडच्या संदर्भात तरी नाही. मात्र पुण्यातून बाहेर जाण्यासाठी बाहेर जाण्यापूर्वी, पुण्यातून बाहेर जाण्यापूर्वी कराड याने स्वतःचे मोबाईल बंद केले किंवा असं तिथून नेटवर्क लागत नाही. मात्र सध्या कराड कुठं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे CIDनं कराडाच्या भोवती प्रचंड असा भक्कम असा फास आवळला आहे आणि या पार्श्वभूमीवर CID विभागानं आतापर्यंत 115 जणांची चौकशी केली आहे, कसून चौकशी केली आहे आणि त्यामध्ये काही महिलासुद्धा आहेत, महिला पदाधिकारीसुद्धा आहेत. तर अशाची चौकशी झाली आणि तरीही कराड कुठं आहे, कुठं लपले आहेत, कुठं कुठं समजा कुठं लपला काय, अशा या संदर्भात गुन्हा दाखल आता फक्त कराडच्या विरुद्ध फक्त खंडणीचा गुन्हा दाखल आहे. मात्र खंडणीच्या व्यतिरिक्त संतोष देशमुख यांची जी हत्या करण्यात आली त्यामध्ये काही कराडचा काही भाग आहे, सहभाग आहे का, किंवा जे काल जे व्हिडिओ सापडला, व्हिडिओ आढळला, त्या व्हिडिओमध्ये काही मिळतं आहे का, व्हिडिओच्या माध्यमातून 2 मोबाईल सापडले त्या सुदर्शन व्हिडिओ वगैरे त्या मोबाईलच्या माध्यमातून कुठल्या तरी वरिष्ठ नेत्याला फोन केले गेले, तर ते फोन कुठल्या नेत्याला केले गेले, तो नेता नेमकं कोण आहे, त्या संदर्भात सुद्धा बरीचशी उत्सुकता आहे. तर CIDचा तपास त्या दृष्टीने चालू आहे. मात्र अशा पद्धतीनं जनतेमध्ये जो मनस्ताप आहे, संताप व्यक्त केला जात आहे, तर त्या पार्श्वभूमीवर CID कामाला लागली आहे. CID विभाग हा अत्यंत गंभीर आहे या प्रकरणावरून आणि त्या आत्तापर्यंत चांगल्या पद्धतीने समाधानकारक असा CIDचा तपास आहे. तर संध्याकाळपर्यंत किंवा काही तासांमध्ये कराड पोलिसाच्या ताब्यात येतील किंवा पोलीस त्यांना अटक करतील अशी शक्यता किंवा अशी आशा या निमित्तानं व्यक्त केली जात आहे. राज्याचा गृहविभाग, राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा यामध्ये अतिशय गंभीर आहेत. कारण अतिशय म्हणजे तरुण वयात या सरपंच जे आहेत संतोष देशमुख यांची अतिशय अमानुषपणे हत्या करण्यात आली. त्यांच्या पाठीमागे लहान मुलं. आता काल परवा जो बीडमध्ये जो मूक मोर्चा निघाला, आक्रोश मोर्चा निघाला, माफ करा, मूक मोर्चा नाही, आक्रोश मोर्चा निघाला. त्या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून सुद्धा समाज बांधव प्रचंड संतप्त झाल्याचं पाहायला मिळालं. आणि हा जो विषय आहे संवेदनशील विषय आहे, यामध्ये राजकारण करण्याचा कुठलाही घाणेरडा प्रयत्न कोणी करू नये. असे बरेचसे प्रकार झाले. अंजली दमानिया यांनी सुद्धा काही वक्तव्य केलं किंवा त्यांनी बरंचसं यांना टार्गेट केलं, धनंजय मुंडेंना टार्गेट केलं. तो त्याचा राजकारणाचा किंवा त्याचा ह्याचा भाग असेल, त्याच्या तो व्यक्तिगत आहे त्यांचा विषय असं होऊ शकतो. मात्र यामध्ये कुठलाही राजकारण आणता जे कोणी आरोपी आहेत ते सर्व जे कुठल्याही पक्षाचे किंवा कोणाच्या जवळचे असतील त्यांना सर्वांना अटक केली जाईल आणि त्यांना फासावर चढलं जाईल, जर फासावर चढवलं जाईल, त्यांना फाशी देण्यात येईल असं मुख्यमंत्री फडणवीस हे सांगत आहेत. मात्र ते कधी प्रत्यक्षात येणार, तो निर्णय, त्याचा जो निर्णय आहे तो कधी प्रत्यक्षात येणार याकडं सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर आपण या प्रसंग त्या याची शिक्षेची वाट पाहू किंवा जो तपास आहे तो द्रुतगती न्यायालयाकडं जातो, कशा पद्धतीने तपास सुरू होतो याकडं आपण आशादायी म्हणजे अपेक्षेनं किंवा मोठ्या याच्या आशेनं आपण सर्वजण पाहत आहोत. कारण ते जे कुटुंब उघडं पडलं आहे, देशमुखांचं कुटुंब जे उघडं पडलं आहे, त्या देशमुखाच्या म्हणजे देशमुख कुटुंबासह महाराष्ट्रातले जे अन्याय पीडित लोक आहेत, अन्यायग्रस्त लोक आहेत, त्या सर्वांना मोठा दिलासा मिळावा किंवा भविष्यकाळात त्यांना चांगल्या पद्धतीने मोकळा श्वास घेता यावा यासाठी आपल्या सर्वांना अशी अपेक्षा आहे आणि तशा तशा पद्धतीचं वातावरण या राज्यात निर्माण व्हावं अशी अपेक्षा या ठिकाणी आपण करू आणि तुर्तास इथं थांबू. धन्यवाद. Lokpat news network, Lokpat YouTube channel, Ahilyanagar, Maharashtra. मी बाळासाहेब शेटे पाटील. नमस्कार.